अचूक नियमासाठी किती गुण मिळतात? पाच. पाच गुण मिळतात. प्रयत्न किती केलेत? वीस प्रयत्न केलेत. मग आपण असा विचार करूया की वीसच्या वीस प्रयत्न समजा अचूक आलेत तर जास्तीत जास्त किती गुण मिळतील? तर वीसा पाचा शंभर, एका प्रयत्नाला पाच गुण, मग वीस प्रयत्नाला होतील किती? वीसा पाचा शंभर. हे क्लिअर. परंतु आता मिळतात किती बरं? बघा, मिळालेले गुण किती आहेत? सत्तर गुण आहेत. आहेत किती? सत्तर गुण. म्हणजे किती गुण कमी आहेत? शंभरातनं सत्तर गेले, तीस गुण किती कमी आहेत. येतंय, तीस गुण कमी आहेत. मग तीस गुण का कमी आहेत? कारण की कारण की काही नियम चुकले असतील, पूर्णच्या पूर्ण नियम हे अचूक नसतील. हे क्लिअर. मग आता आपण काय विचार करायचा की एक नियम जर चुकला तर काय होणार? एक नियम जर चुकला तर काय होणार? चुकीच्या नियमाचं बघा, चुकीच्या नियमाचं हे पाच गुण तर कमी होणार, त्याच्यासोबत काय आहे, मिळालेल्या गुणांपैकी एक गुण कमी होणार आहे. म्हणजे हे पाच पण आणि तो एक गुण, म्हणजे असे काय होणार आहेत, एका चुकीच्या नियमाला सहा गुण कमी होत आहेत. बघा, काही वेगळा विचार करायची गरज नाही आहे. हे पाच गुण बरोबर आणि त्याच्यासोबत एक गुण कपात होणार, म्हणजे एका चुकीच्या नियमाला सहा गुण आपले कमी होणार आहेत. किती? सहा गुण. मग आपल्याला इथं किती कमी झालेले दिसत आहेत? तीस गुण. म्हणजे तीस भागीला बघा हे सहा केले तर काय होणार आहे? सहा पंचे तीस. म्हणजे चुकीचे जे नियम आहेत ते एकूण पाच असणार आहेत. झालं उत्तर. विचारलेलं काय आहे? त्याचे किती नियम बरोबर आहेत. मग किती नियम बरोबर असणार आहेत? एकूण वीस प्रयत्न केलेले आहेत, त्याच्यापैकी पाच तर चुकलेत, म्हणजे बरोबर किती असणार? पंधरा. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असणार आहे.